रसायनीत रोजगार मेळाव्याला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तुराडे ग्रामपंचायत आणि लायन्स क्लब ऑफ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 105 युवकांनी हजर राहून मुलाखती दिल्या, तर 120 युवकांनी ऑनलाईन नाव नोंदणी केली. परिसरातील युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आल्याने अनेकांनी ग्रामपंचायतीच्या कामाचे कौतुक केले. यावेळी सरपंच रंजना गायकवाड, उपसरपंच रिया माळी, माजी आमदार मनोहर भोईर, माजी सभापती काशीनाथ पाटील, प्रीतम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश ठाकूर, माजी सभापती गजानन माळी, जगदीश पवार, सचिन मते, मयूर ठाकूर, संतोष वाघमारे, प्रदीप माळी, विलास पाटील, विश्वनाथ गायकवाड आदी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.